अहिल्यानगरचं प्रादेशिक बातमीपत्र. आज दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकऱ्यांना खते बियाणे उपलब्ध करून देण्यासह बोगस बियाणे विक्रेत्यांवर कडक कारवाई करा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आदेश. नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा पहिला निर्णय, पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याला मंजुरी. विधानसभेसाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात ताकदीने कामाला लागा, उद्धव ठाकरेंचे आमदार खासदारांसह पदाधिकाऱ्यांना आदेश. रोहित पवार माझ्या लायकीचे नेते नाहीत, ते गल्लीबोळातील नेते, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते अमोल मिटकरी यांचं वक्तव्य. मणिपूरचे मुख्यमंत्री एन बिरेन यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, एक सुरक्षा रक्षक जखमी. माझ्या राजीनाम्याच्या बातम्या चुकीच्या, केंद्रीय मंत्री सुरेश गोपी यांचं स्पष्टीकरण. मराठा आरक्षणाविरोधात बोलू नका, अन्यथा विधानसभेला काँग्रेसच्या सर्वच जागा पाडेन, मनोज जरांगेंचा विजय वडेट्टीवारांना इशारा. नीट परीक्षेमध्ये सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण दिल्याने गोंधळ, परीक्षा रद्द करण्यासाठी राज्यभरातील विद्यार्थी आक्रमक, ठिकठिकाणी आंदोलने. क्रिकेट विश्वात शोककळा, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष अमोल काळे यांचं टी ट्वेंटी वर्ल्ड कप दरम्यान न्यूयॉर्कमध्ये निधन. अभिनेता अनिल कपूर बिग बॉस ओटीटीचा तिसरा सीझन होस्ट करणार, शोचा नवा प्रोमो प्रदर्शित. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.